पाचशे महिलांच्या उपस्थितीत शासनाच्या आई योजनेकरता शेगाव येथे यशस्वी कार्यशाळा संपन्न. उपसंचालक पर्यटन कार्यालय अमरावती, नगरपरिषद शेगाव, सानिका मोटर प्रायव्हेट लिमिटेड बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने टाऊन हॉल, श्री संत गजानन महाराज नगरी, शेगाव येथे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येथे संपन्न झाली. कार्यशाळाचे उद्घाटन मुख्य अधिकारी तथा प्रशासक डॉक्टर जयश्री बोराडे काटकर यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले, माँसाहेब जिजाऊ, संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. पर्यटन संचालयामार्फत पर्यटन क्षेत्रातील महिला उद्योजकांना व्यवसाय सुरू आणि वाढविण्यासाठी व्याज परतावा आई योजनेची माहिती राजेश मोहिते, उपलेखपाल यांनी दिली. सदर योजनेत लाभ घेण्याकरता व्यवसायासाठी अर्ज कर्ज उपलब्धतेसाठी बँक सहाय्यता करेल, असे प्रतिपादन शेगाव सेंट्रल बँकचे शाखा अधिकारी श्रीकांत पडवळ, खामगाव अर्बन बँकेचे शाखा अधिकारी अजय माटे तसेच स्टेट बँक शाखा अधिकारी महेंद्र कुमार यांनी केले. महिला बालकल्याण विभाग प्रमुख स्नेहल हतोले, शहर अभियान व्यवस्थापक नानाराव इंगळे यांनी योगदान दिले. योजनेचा लाभ घेण्यासाठी माहिती आणि अर्जकरिता पंधरा जानेवारीपर्यंत शेगाव नगर परिषदेमध्ये नरेंद्र खोटे यांच्याशी संपर्क करावा. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वाती दिडोकार, सुप्रिया इंगळे, सुनीता ढोळे, अलका गुलाहे व नानाराव इंगळे आदींनी परिश्रम.